बातमी आहे धारावीमधून. धारावीमध्ये मुसलमानांकडून पालिकेच्या वाहनाची तोडफोड केली गेली आहे. मशिदीचा अवैध भाग तोडण्यास मुसलमानांकडून विरोध केला जातोय. मुसलमानांकडून पालिकेच्या वाहनाची तोडफोड केली गेली आहे. मशिदीचा अवैध भाग तोडण्यासाठी पालिका या ठिकाणी आली होती, मात्र या ठिकाणी मुसलमानांकडून विरोध करण्यात आला आहे. कारवाईसाठी गेलेल्या पालिकेच्या पथकाला रोखण्यात आलंय. शेकडो मुसलमान रस्त्यावर आलेले आहेत. धारावीमध्ये आता सध्या तणावाचं वातावरण निर्माण झालंय. मुंबईच्या धारावीत सध्या तणावपूर्ण स्थिती निर्माण झालेली आहे. मशिदीचा अवैध भाग तोडण्यावरून वाद सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र, धारावीमध्ये आपण पाहतोय तणावपूर्ण वातावरण निर्माण झालेलं आहे. पोलिसांचा चोख बंदोबस्त पाहतोय. शेकडो मुसलमान या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळतात. काय अधिकची माहिती, काय सध्याची परिस्थिती?
परिस्थिती अजूनही जैसे ते आहे. सुमारे 3-4 तास झाले आहेत, जशास तसं परिस्थिती या पोलीस स्टेशनच्या बाहेर आहे. माझ्या उजव्या हाताला काही तणावाचं वातावरण तुम्हाला दिसत असेल. ज्या महानगरपालिकेच्या गाड्या आहेत त्यांच्या गाड्यांच्या समोर जी लोक आहेत, मुस्लिम समाज आहे तो मोठ्या प्रमाणे रस्त्यावर उतरला आहे. पोलिसांकडूनही मोठा फौजफाटा आहे तो तैनात करण्यात आला आहे. मात्र काहीतरी परिस्थिती कुठेतरी हाताळण्याची गरज आहे, पण ही परिस्थिती कुठेतरी आवाक्याच्या बाहेर चालली आहे. पोलीस प्रशासन पूर्णपणे प्रयत्न करत आहे, पण काहीतरी जे निमित्त आहे त्या हिशोबाने मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्याच्या निषेधार्थ त्यांनी इथून तणावाचं वातावरण निर्माण करून ठेवलं आहे. पूर्णपणे दोन्ही बाजूला जाणारा जो रस्ता आहे तोही बंद करून ठेवला आहे. त्यामुळे येथील स्थानिकांनाही त्या गोष्टीचा मोठ्या प्रमाणात त्रास जो आहे तो जातोय. पोलीस प्रशासनाकडून सतत शांतता ठेवण्याचं आवाहन करण्यात येत आहे. मात्र ज्या या बाजूला तुम्ही पाहिलात तर काहीतरी मुलं आहेत, जे काहीतरी लोक आहेत जे समाजकंटक असतील ते काहीतरी गोंधळ घालतायत. त्यांच्या वतीने तिथे जोरजोरात नारेबाजी करण्यात येत आहे. तुम्ही पाहू शकता परिस्थितीचं ती हाताबाहेर गेल्याचं एकंदरीत दिसून येतंय. प्रज्ञा, नीलम.
महेंद्र, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आपण पाहतोय धारावीमध्ये सध्या तणावपूर्ण वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. या ठिकाणी उपस्थित असलेल्या मुसलमानांची प्रतिक्रिया समोर येते, पाहूयात.
आणि हे लोकांनी प्रोटेस्ट करत आहेत तिथं आणि जे गाडी इथं जमत होती त्याला फक्त थांबवलंय. अरे चुकीची बातमी, कोणी दगडफेक केलेला नाहीये. इथं सायलेन्स प्रोटेस्ट होत आहे, तुम्ही बघू शकतात हजारोची संख्येने लोक तिथं उभे आहेत. आणि हे खासदार जे वर्षाताई गायकवाड आहे त्यांनी शिंदे साहेबांना लेखी स्वरूपात काल जे लेटर दिलंय, लेटर दिलंय हे कारवाई थांबवण्यासाठी. आम्ही इथं ह्याच्यासाठी आलोत की हे कारवाई तात्काळ इथं थांबवावी, त्यानंतर हे पोस्टपोन करावं ही जी कारवाई आहे. आणि कुठल्या संघटनेच्या दबावामध्ये हे BMC हे प्रशासन काम करत.
या प्रकरणावरती नितेश राणे बोलतायत, थेट जाऊयात.
आत्ता सकाळी धारावीमध्ये परत एकदा जिहादी मानसिकतेचं उत्तम प्रदर्शन आज तिकडच्या जिहाद्यांनी केलेलं आहे. मी जे वारंवार बोलतोय की या जिहादी मानसिकतेच्या लोकांना आमच्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये शरिया कायदा लागू करायचा आहे. एका बाजूला संविधान बचाव या नावाने भुंकत राहायचं आणि दुसऱ्या बाजूला कायद्यानुसार ज्याला आपण अतिक्रमण म्हणतो आणि जे अतिक्रमण सिद्ध झाल्यानंतर मुंबई महापालिकेच्या माध्यमातून तिथे आज तोडण्यासाठी त्यांच्या पूर्ण टीम आली, तेव्हा तिकडच्या जिहादांनी आज ते अतिक्रमण तोडायला दिलं नाही आणि त्याचबरोबर मुंबई महापालिकेच्या गाड्या पण फोडल्या. ही जी काय अरेरावी आणि ही जी काय दादागिरी आहे त्यांनी त्यांच्या पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये जाऊन दाखवावी. हे आमचं हिंदू राष्ट्र आहे. आमच्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे आम्ही चालणार. आज तुम्हाला मुंबईमध्ये मी लाखभर तरी उदाहरणं तुम्हाला सांगू शकतो, जिथे रस्त्यावर कुठलं मंदिर बांधलंय, फुटपाथवर कुठलं मंदिर बांधलंय आणि त्याला अतिक्रमण म्हणून अगर मुंबई महापालिकेने घोषित केलं तर कुठलाही हिंदू समाजाचा एकही नागरिक अशा पद्धतीने मुंबई महापालिकेच्या अंगावर जात नाही, अशा पद्धतीने मुंबई महापालिकेच्या गाड्यांची तोडफोडही करत नाही. म्हणजे ह्यांना कायदे पाळायचे नाही, ह्यांना संविधान पाळायचं नाही आणि नुसतं आमच्या मुंबई महाराष्ट्रामध्ये ह्यांना वाटत असेल की आम्ही दादागिरी खपवून घेणार.